बीड लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे हे सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल करणार असून उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी सायगाव येथील हिंदू मुस्लिम भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असणारे प्रसिद्ध दर्ग्याचे दर्शन बजरंग बाप्पा सोनवणे यांनी घेतले असून बजरंग बाप्पा सोनवणे हे खासदार होणारच असा आशीर्वाद बाबांनी दिला. यावेळी माजी आमदार पृथ्वीराज साठे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष अमर देशमुख, काँग्रेस तालुकाध्यक्ष ईश्वर शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.
आज बाबा के दरगाह में आके दुआ करके बाबा ने मुझे आशीर्वाद भी दिया है और साईगांव ये गांव ऐसा बहुत दिन से ये दरगाह यहाँ का बहुत मशहूर है. सब जात धर्म के लोग यहाँ आके आशीर्वाद लेके जाते हैं. वैसा ही मैं यहाँ आके अभी आशीर्वाद लेके कल फॉर्म भरने के लिए जा रहा हूँ. इसीलिए यहाँ आके बाबा ने दुआ किया है मेरे लिए और मैं ये लेके जा रहा हूँ फॉर्म भरने के लिए.
बाप्पा, बाबाला काय मागितलं तुम्ही?
मी या बीड जिल्ह्याचा खासदार व्हावा हेच मागितले. त्याच्यानंतर मी ज्या दिवशी आलो तेव्हापासून आजपर्यंत गावोगावी एवढं उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. या प्रतिसादाचं जर बघितलं आपण तर इथून मागं असं कधीही दिसलं नाही की ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली, जनतानं ठरवून टाकलं आहे की तुतारीधारी माणूस यांनाच मतदान करून मला मतदान रूपी आशीर्वाद द्यायचा.
बाप्पा, एक प्रश्न. ज्योतिताई मेटे हे फॉर्म भरणार नाही आहेत, तर ज्योतिताई मेटे तुम्हाला पाठिंबा देणार का? काय वाटतं?
नाही, आज त्यांनी फॉर्म भरणार नाही हे सांगितलं, एवढं मला कळलं आहे. आता पुढचा विषय मी त्यांचा कसा बोलू, त्यांनाच विचारा. धन्यवाद.
बाप्पा, आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी संपूर्ण बीड जिल्ह्यातील प्रत्येक तालुका व गाव पातळीवरील कार्यकर्ता उमेदवारी अर्ज भरण्यासाठी येण्यास उत्सुकता आहे. त्यासाठी काय आपलं नियोजन आहे?
नाही, ज्या बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेला माझा नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यासाठी साक्षीदार व्हायचे, त्यांनी सर्वांनी आपल्या मोबाईलवर शुभेच्छा देऊन मला आशीर्वाद द्यावेत आणि त्याचा साक्षीदार करू, विजयाचा साक्षीदार सर्वांना करू.
आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पक्षाच्या वतीनं कोण कोण उपस्थित राहणार आहे?
पक्षाच्या वतीनं आज राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आदरणीय जयंत पाटील साहेब प्रांताध्यक्ष येणार आहेत. काँग्रेसकडून आदरणीय रजनीताई, अशोक पाटील, आदित्यदादा, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि सर्व शिवसेनेचे सर्व जिल्हाप्रमुख, आमचे इंडिया आघाड घटकेतले सर्व जिल्हाप्रमुख आणि तालुक्यातले सर्व प्रमुख नेते उपस्थित राहणार.
गालीच्या पवित्र दरबारामध्ये या ठिकाणी बीड जिल्ह्याचे तुमचे आमचे सर्वांचे लोकप्रिय उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे साहेब यांच्या उद्याच्याला जो फॉर्म भरायचा आहे त्याच्या आधीच त्यांनी बाबाचं दर्शन या ठिकाणी मुद्दाम घेतलेलं आहे. आणि बाबांना सादिक अली दर्ग्यामध्ये हा दर्गा तसा सर्व धर्म समभाव म्हणून हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. आणि बाबासुद्धा एक जाज्वल्य दैवत म्हणून आम्ही या भागामध्ये बाबाकडे आम्ही पाहतो. म्हणून बाबाचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणचे आमचे उमेदवार या ठिकाणी उद्या फॉर्म भरायला निघाले आहेत. आणि बाबांनी सांगितलं की तुमचा यावेळेस 100%च विजय होणार आहे, असा आशीर्वाद या ठिकाणी बाबांनी दिलेला आहे. या आशीर्वादाचं फलित म्हणून ते आता आशीर्वाद घेऊन या ठिकाणी दर्ग्यातून या ठिकाणी फॉर्म भरायला निघालेले आहेत. तरी सर्व जनतेचा, या परिसरातील सर्व नागरिकांचा बाप्पाच्या सोबत आशीर्वाद आहे, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सायगाव येथे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे हे बाबांची दुवा घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि उद्या ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यापूर्वीच या ठिकाणी बाबाचा त्यांनी आशीर्वाद घेतला आणि बाबांनी असं मनमोकळेपणाने त्यांना आशीर्वाद दिला की तुम्ही या ठिकाणी या जिल्ह्याचे खासदार होणार. त्यामुळं बाबांचा आशीर्वाद आत्तापर्यंत कधी खाली गेलेला नाही. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की नक्कीच येणाऱ्या काळामध्ये बाप्पा बीड जिल्ह्याचे खासदार म्हणून निवडून येतील.
इंडिया आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे हे उद्या लोकसभेचा अर्ज दाखल करण्यापूर्वी सायगाव येथे बाबाचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत आणि सायगावमधील बाबांनी आशीर्वाद दिला आणि पूर्ण गावानंही आज बाप्पाला भरभरून असा आशीर्वाद दिला की 100% तुम्ही विजयी होऊन परत आमच्याकडं आशीर्वाद दर्शनासाठी या, असं बाबांनी त्यांना आशीर्वाद दिला.